श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान, श्री क्षेत्र सावंगा विठोबा, पोस्ट मालखेड, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. गुढीपाडवा ते रामनवमी यात्रा महोत्सव निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक अध्यक्ष श्री पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष श्री कृपासागर राऊत, सचिव श्री अशोक सोनवाल, विश्वस्त श्री विनायक पाटील, श्री वामन रामटेके, श्री गोविंदराव राठोड, श्री दिगंबर राठोड, श्री अनिल बेलसरे, श्री फुलसिंग राठोड, श्री चरणदास कांडलकर, श्री वैभव मानकर, श्री स्वप्नील चौधरी व यात्रा उत्सव समित्या व समस्त गावकरी मंडळी श्री क्षेत्र सावंगा विठोबाकडून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत.
विठ्ठला, कोणता देना घेऊ हाती, विठ्ठला, कोणता देना घेऊ.